आपण पाहत आहात maymauli news channel. देगाव तालुका नायगाव जिल्हा नांदेड येथे दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी पोलीस पाटील कायदे विषयक मार्गदर्शन व सत्कार सोहळा संपन्न झाला. सदरील मार्गदर्शन शिबिर सोहळा हा देगाव येथील the garden gallery येथे घेण्यात आला. प्रारंभी यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री व माता सरस्वतीचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्षा म्हणून बिलोलीच्या उपविभागीय अधिकारी माननीय क्रांती डाबे, उद्घाटक बिलोलीचे पोलीस उपाधीक्षक माननीय बाळकृष्ण हनपुडे, प्रमुख पाहुणे म्हणून देगलूरचे पोलीस उपाधीक्षक माननीय संकेत गोसावी, नायगावच्या तहसीलदार माननीय धम्मप्रिया गायकवाड यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. तसेच यावेळी नायगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सुभाषचंद्र मारकड, कुंटूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण पाटील, रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री भास्कर पाटील कंकाळ, मुख्य राज्य संघटक श्री संभाजी पाटील मंडगीकर, जिल्हा उपाध्यक्ष श्री माधवराव पाटील टाकळे, नायगाव तालुका अध्यक्ष श्री भागवत भुताळे, उपाध्यक्ष श्री संतोष पुरजवार, सचिव श्री जयराज पाटील शिंदे यांच्यासह नायगाव, कुंटूर, रामतीर्थ पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस पाटलांची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस पाटील श्री विठ्ठल राजबले यांनी केले, तर पोलीस पाटील श्री चंद्रकांत कदम यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. तसेच या शिबिराला टाकळगावचे पोलीस पाटील श्री धोंडीराम सुपारे यांनी the garden gallery येथे जागा उपलब्ध करून दिली असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. यावेळी पोलीस उपाधीक्षक माननीय संकेत गोसावी हे पोलीस पाटलांना मार्गदर्शन करताना आपल्या भाषणात काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
आणि सर्वात मी म्हणतो की गावातला सर्वात बेसिक लेवलचा पोलीस हा कोण आहे तर पोलीस पाटील. पूर्वीपासून आपण बघत आलोय, कुठलाही गाव तंटा झाला, काय झालं, कुठल्याही गोष्टी झाल्या तर सर्वात प्रथम कुणाकडे येतात तर त्या पाटलाकडे येतात. त्यांनी त्यांच्या चॅनल जर सॉल्व्ह नाही झालं किंवा आपल्या पंचायतीमध्ये सॉल्व्ह नाही झालं तर ते पोलीस स्टेशनला येतो आपण, किंवा बीट जमादारापाशी जाऊन जर तिथं पण नाही झालं तर मग फायनली आपण काही ते NC दाखल करू किंवा गुन्हा दाखल करू. तर माझं हे तुम्हाला एक सांगणं राहील की जी गाव लेवलची आपली भांडणं आहेत ती त्याची जर तुम्हाला काही कुणकुण लागली, एक 2-4 दिवस आधी कुणकुण लागली तर तुम्ही आम्हाला कळवलं पाहिजे. दुसरी गोष्ट मला जुन्या पोलीस पाटीलांना पण सांगायचं आहे, आपल्याला वंश परंपरेनं आलेलं जरी असलं तरी दुसऱ्याला म्हणजे आता ती परंपरा खंडित होऊन नवीन मुलांना मिळालेलं आहे तर मी का त्यांना सांगू, असं कुठल्याही मनामध्ये आढ्यता ठेवू देऊ नका. शेवटी सर्व ज्या गोष्टी आहेत, आपण हयात आहे तोपर्यंत ठीक आहे, आपण गेल्यानंतर आपण पुढची पिढी तयार केली पाहिजे. त्यामुळं आपण नवीन पोरांना जर शिकवलं तर कदाचित आपल्यानंतर सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं तो जो गावगाडा आहे किंवा ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत पोलिसिंगच्या त्या त्यांना शिकवता येतील. आपला जो पोलीस पाटील आहे, तुम्ही कधी तुम्हाला असं समजू नका की तुम्ही मानधनावरचे आहे. आमचा जर सर्वात महत्त्वाचा घटक म्हटला, आज महसूलचे प्रतिनिधी नाही आहेत आपल्यापाशी, पण सर्वात ग्राउंडवरचा पोलीस जर म्हटला तर तो पोलीस पाटील आहे.